नमस्कार, My Village My Farm या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, सकाळची वेळ आहे ही. सकाळी सकाळी मी रानात आले. इथं हे आमचं रान आहे. सध्या पाणी द्यायचं काम चालू आहे. सकाळची लाईट असल्यामुळं, पहाटे 5ची लाईट असल्यामुळं आता पाणी द्यायचं काम चालू आहे. यापूर्वी तुम्हाला मी सांगितलं होतं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये की शेळी पालकांनी किंवा ज्यांना शेळ्यांचा फायदा घ्यायचा आहे, शेळ्या पाळायच्या आहेत, त्यांनी चाऱ्याचं नियोजन करावं लागतं अगोदर, कारण त्याशिवाय शेळ्यांचा त्यांचं पोट भरत नाही, मग त्यांचा आपल्याला फायदाच घेता येत नाही. तर आमचं पण असंच झालं होतं की आम्हाला इतर कामामुळं चाऱ्याचं नियोजनच करता आलं नाही आणि शेळ्यांचे हाल व्हायला लागले. वाळले मका तर होती पण ती वाळलेली आणि ती निघाल्यानंतर पुन्हा काय लवकर करता आलं नाही. पण ही वाळलेली मका तुम्हाला गंज लावून ठेवलेली दिसते, पण लगेचच आम्ही जानेवारीमध्ये ह्याचं नियोजन केलं आणि समोर पहा मका दिसते. ही मका पण आता या ठिकाणी लावलेली आहे. अजून दुसऱ्या पण रानात लावली आम्ही आणि त्याच्या सोबतच मेथी घास पण लावलेला आहे. आता लवकरच आमच्या शेळ्यांना हिरवा चारा तयार होतोय. म्हणजे आता हे पहा, हे अशा पद्धतीनं आता हे मेथी घासचं काम चालू आहे, वाढ व्हायला लागली आहे. आणि उन्हाळ्याचं नियोजन आम्ही हे केलेलं आहे की आता उन्हाळ्यामध्ये तरी शेळ्यांचे हाल होऊ नयेत, चाऱ्याची आपदा होऊ नये. आणि हा जो चारा आहे, हा मेथी घास आहे, हा आमच्या शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये बरोबर खायला येतोय. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचं नियोजन केलेलं आहे. बापूंचं काय म्हणणं आहे आपण ऐकू. आमचा चिमुकला पण रानातनं फिरतोय पहा. एवढे थंडीचे दिवस आहेत पण तो सुद्धा खत लावायला, मेथी घासला खत टाकायला, पाणी द्यायला येतोय.
खत टाकतोय टाका. ये. टाक. टाक.
कृष्णा, तू काय करतो?
टाका, टाक, टाक खत, खत टाक, टाक लवकर, खत टाका, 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 टाक इस्कट.
बघा, त्याला सुद्धा वाटतंय की आपल्या शेळ्यांना खाऊ पाहिजे ना.
बघ तिकडे बघ, बघ, हा, बघत टाक.
आपल्या शेळ्यांना आपण काय करतोय, हे आपल्या शेळ्यांसाठी आपण गवत करतोय ना, चारा करतोय ना. लाजतोय कशाला, तोंडातला हात काढ. तर शेतीत राहिल्यामुळं मुलांना पण ह्याची जाणीव होते ना, शेळ्यांना पाहिजे, आपण हे केलं पाहिजे, करायला पाहिजे.
दाखव किती
बघा, एकतर त्याचा शारीरिक क्षमता पण चांगली होती.
घे, अजून घे.
एवढ्या थंडीत सुद्धा तो रानातून उठतोय, उठून बाहेर रानात येतोय, पाण्यामध्ये येतोय, प्रतिकारशक्ती वाढतीये.
टाक अजून, अजून टाक. खत टाक.
वा वा, छान. कसं खत टाकतोय बघा, युरिया टाकतोय तो. छान छान.
या टाकत या तिकडून.
तिकडून टाकत इकडे ये.
तिकडून टाकत ये. हा हा, नीट टाका.
बापूंच्या सोबत त्यालाही भरपूर माहिती झालेली आहे शेळ्यांची. शेळ्या राखायला सुद्धा येत असतो तो त्यांच्यासोबत. कुठं चाललायस? तर मी शेळ्या राखायला चाललोय असं उत्तर देतो तो.
हा, बर बर.
तिकडे टाकून आला का? अजून टाकायचं आहे का तिकडं? अजून कुठं कृष्णा, कुठं टाकायचं आहे? तिकडं पण टाकायचं आहे. बरं बरं. ह्याचं काय, ही गवत कोणासाठी लावलंय आपण? शेळ्यांसाठी? कुठं कुणासाठी लावलंय? इकडं बघून बोल की. कुणासाठी लावलंय? शेळ्यासाठी लावलंय.
हा, पलीकडे जावा तुम्ही आता, मी दार वळतो.
बापू, तुम्ही शेळ्यांसाठी काय केलं तुमचं म्हणणं नियोजन सांगा.
हा हा, आपण हे चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे, कारण चारा उन्हाळ्यात पाहिजे ना, त्यासाठी पलीकडच्या बाजूला मका लावलेली आहे आणि आपण मेथी घास लावलं आहे.
चाऱ्याचं नियोजन.
यावर्षी आपल्या कामाच्या गडबडीत हे लवकर करायला पाहिजे होतं. एक टप्पा झाला की दुसरा टप्पा करायला पाहिजे. काही आमचे व्हिडिओ बघणाऱ्यांनी म्हटलं होतं की तुम्ही चाऱ्याचं नियोजन वगैरे कसं करता दाखवा, तर मग त्यामुळं आम्ही हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ करण्यास बराच वेळ झाला. ठीक आहे, नमस्कार.
ओके, ठीक आहे मित्रांनो.